Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
बाळासाहेबांनी घेतलेली भूमिका जी राजकीय भूमिका आहे, ते वंचित घटकाला सत्तेमध्ये पाठवण्याची भूमिका आहे. वंचित समुदायाला समूहाला संघटित करून या सर्वांना लोकसभा विधानसभेमध्ये पाठवण्याची मानसिकता बाळासाहेब आंबेडकरांची आहे. हे बघा, एकीकडे काँग्रेस म्हणते आम्हाला एका हाती सत्ता द्या, एकीकडे एनसीपी म्हणते की आमच्याकडे सत्ता द्या, की एक हाती सत्ता द्या. भाजपाचं तेच म्हणणं आहे की आम्हाला एक हाती सत्ता द्या, सेना सुद्धा तेच म्हणते. बाळासाहेब काय म्हणतात की मला वंचिताला सत्ता द्यायची आहे, मला सत्ता नको, मला या वंचित समाजाला सत्ता द्यायची आहे. ही मानसिकता बाळासाहेब आंबेडकरांची आहे, आमच्या नेत्याची आहे. त्यांच्या विचाराला आम्ही सलाम करतो, सन्मानाचा Jaibheem करतो, जय ज्योती जय क्रांती करतो. हा विचार घेऊन अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात हा झंझावात सुरू आहे. लाखोच्या संख्येनं उपस्थिती आहे. मला एक सांगा की कुणाला इथं याचे पैसे दिले काय? कुणाला गाडी पाठवली काय? कुणाला खायची व्यवस्था केली काय? मग तुम्ही कसे काय आले? या काँग्रेसच्या भाजपच्या सेनेच्या पोटामध्ये गोळा उठला की इतक्या लाखोच्या संख्येनं ही जनता येते कशी? प्रत्येकाच्या मनामध्ये चीड निर्माण झालेली आहे की सत्तर वर्षामध्ये आमची फसवणूक केली, आमच्या तीन पिढ्या बर्बाद केल्या, चौथी पिढी आम्ही बर्बाद होऊ देणार नाही. म्हणून तिसरा पर्याय या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी याची आम्हाला साथ द्यायची आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, बाळासाहेब आंबेडकर ज्या कोणाला सिंदूर लावतील, ज्याला कोणाला बी फॉर्म देतील, त्याला एकूण एक मत आपलं गेलं पाहिजे. बी पॉझिटिव्ह, निगेटिव्ह चर्चा करायची नाही. हे पाहायचं की दिलेला उमेदवार हा बा हा बाळासाहेब आंबेडकरांचा आहे आणि त्या उमेदवार उमेदवारामध्ये आम्ही बाळासाहेब आंबेडकर बघितलं पाहिजे की मी माझं मत हे बाळासाहेब आंबेडकरांना देऊ राहिलो, तेव्हाच ती व्यक्ती लोकसभेमध्ये निवडून येईल. सगळ्यांना विनंती करतो, ही शेवटची संधी आहे. या पेशवाईला मातीत घालण्याची हीच वेळ आहे. या पेशवाईला मातीत घालण्याची हीच वेळ आहे. या संधीचं सोनं करा. सगळ्यांना सत्ता आणि संपत्तीपासून वंचित ठेवलं. सत्तर वर्षामध्ये हे सगळं घडवून आणलं. मला बरेच पत्रकारांनी फोन केले की इतका प्रचंड पैसा कुठून आणला? ओ, कार्यकर्त्याच्या कष्टाचे पैसे आहेत, कार्यकर्त्याच्या कष्टाचे पैसे आहेत. कार्यकर्त्यांनी स्वतःची कष्टाची कमाई इथं नष्ट केलेली आहे. एक सामाजिक बांधिलकी स्वीकारलेली आहे. आजच या मंचकावर, या स्टेजवर बाळासाहेब आंबेडकरांच्या हाती दोन चेक मिळाले. भारिप बहुजन महासंघाचं अकाउंट नंबर इथं येत आहेत कंटिन्यू या स्क्रीनवर. त्या खात्यामध्ये भीमरत्न प्रतिष्ठान भोसरी याच्यातर्फे एकवीस हजाराचा चेक आला. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि देणारे आहेत अण्णा सोनवणे. आणि आफ्रिकामधून, भारतामध्ये तर महाराष्ट्रामध्ये तर मदत मिळू राहिली, पण भारताबाहेर आफ्रिकामध्ये राहणारा एक नागरिक कुणाल दशरथ रणखंबे यांनी पंचवीस हजाराचा चेक पाठवला. जोरदार टाळ्या वाजवा. धनशक्तीच्या समोर ही जनशक्तीची लढाई आहे आणि आम्हाला ही लढाई जिंकायची आहे. आम्ही ही लढाई जिंकणारच. म्हणून सगळ्यांनी एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून सरळ हातानं नगदी पैसे द्यायचे आहेत, बाळासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये द्या. चेक द्यायचा आहे, अकाउंट पे चेक, भारिप बहुजन महासंघ मुंबई, स्टेट बँक दादर, राजगृहाच्या समोरची बँक आहे. बाळासाहेबांच्या हातामध्ये चेक द्या. तन मन धनाने सहकार्य करा.
आम्हाला जे बी काही आज वैभव प्राप्त झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यामुळं, त्याची जाण ठेवा की मी माझ्या कमाईमधला दहा टक्के पाच टक्के एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून या धनशक्तीच्या विरुद्धामध्ये या प्रचंड जनशक्तीनं संघटित होऊन मी माझ्या परिवाराकडनं पाचशे रुपयाची, हजार रुपयाची, दोन हजार रुपयाची, पाच हजार रुपयाची मदत करीन. हा संकल्प या भूमीतून आम्हाला करायचा आहे. सगळे करणार करणार. मग आम्ही ठामपणे सांगतो, अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा जनतेच्या भरोशावर, जनतेच्या पैशावर निवडणुका जिंकून आणू, हा संकल्प आम्ही आज करतो. हा जनसागर, हा जनसागर आहे, हा अथांग भीमसागर आहे आणि यांनी ठरवलेलं आहे की यावेळेस दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे लोक निवडून आम्ही पाठवू, हा संकल्प करायचा आहे. वेळ कमी आहे, मी माझा महत्वाचा वेळ साहेबांना देतो. सगळ्यांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी Jaibheem करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, अल्लाह हाफिज.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.